संविधानाचे संविधानाची चर्चा होत असताना विरोधी नेते पद हे संख्येनुसार द्यावं लागेल असा एक फॉल्स नेरेटिव्ह सत्ताधारी पस तर्फे पसरवण्यात येत आहे एकोणीसशे बासष्ट ते सदुसष्ट विरोधी पक्षामध्ये पंधरा आमदार होते कृष्ण धुळप हे विरोधी पक्ष नेते होते एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे बहात्तर शेका पक्षाचे एकोणीस आमदार होते कृष्णा पक्ष नेते होते एकोणीसशे ते सत्त्यात्तर पक्षाचे सात आमदार होते दिनकर बाळू पाटील हे विरोधी होते सत्याहत्तर ते पक्षाचे तेरा आमदार होते अण्णासाहेब गणपतराव देशमुख हे विरोधी पक्ष नेते होते एक्क्याऐंशी ते ब्याऐंशी जनता पार्टीचे बबनराव ढाकणे विरोधी पक्ष नेते होते आमदार सतरा होते ब्याऐंशी ते त्र्याऐंशी विरोधी पक्षाचे नऊ आमदार होते दिनकर बाळू पाटील हे विरोधी पक्ष नेते होते शहाऐंशी ते सत्याऐंशी जनता पार्टीचे सतरा आमदार होते निहाल अहमद विरोधी पक्ष नेते होते सत्याऐंशी ते अठ्याऐंशी शेका पक्षाचे तेरा आमदार होते दत्ता पाटील विरोधी पक्ष नेते होते अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वद जनता पार्टीचे वीस आमदार होते आणि मृणालताई गोरे या विरोधी पक्ष नेत्या होत्या एकोणनव्वद ते नव्वद शेका पक्षाचे तेरा आमदार होते आणि अॅडव्होकेट दत्ता पाटील जे अलिबागचे होते ते विरोधी पक्ष नेते होते ही महाराष्ट्राची परंपरा आहे खोट नाट सांगून तुम्हाला संविधान पायदळीत उडवायचं आहे तुम्हाला संविधान मानायचंच नाही आपल्याला मनाला येईल तसं विधानसभा चालवायची आहे म्हणून खोट नाटं सांगू नका आम्ही पुराव्यानिशी दाखवून दिलं की जेव्हा जेव्हा काँग्रेस प्रचंड शक्तीनिशी प्रचंड बहुमतात आला कधीही विरोधी पक्षनेत्या विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचं काम काँग्रेसनी केलं नाही काँग्रेसच कौंग, विचारच प्रचंड लिबरल आणि प्रचंड मोठ्या मनाचे असते <laughs> कबरी पासन कामरापर्यंत हे अधिवेशन संपलं बाकी कोणाला काय मिळालं हे धुंडो साजना ते गाणं म्हणावं लागेल काय मिळालंच ला नाही बेरोजगाराबद्दल चर्चा नाही शेतकऱ्यांबद्दल चर्चा नाही शेतमा शेतकऱ्यांच्या कर्जमाफी बद्दल चर्चा नाही इथे आर्थिक मंदी येते त्याच्याबद्दल चर्चा नाही कशा चर्चा कशाबद्दल झाली तर चर्चा चर्चा औरंगजेबाबद्दल झाली चर्चा हलाल झटका याच्याबद्दल झाली दिशा बदलली आणि नंतर कामरा आले त्यामुळे चर्चा कशावर झाली आम्हाला गांभीर्याने महाराष्ट्रामध्ये चर्चाच करायची नाही काम का आम्ही विधानसभेच्या रणांगणामध्ये लोकांना खोट सांगून आलो आहोत ना का नाही तीन हजार एकवीसशे रुपयावरती बोललात का नाही शेतकऱ्यांच्या पूर्ण कर्जमाफीविषयी बोललात खोट सांगून निवडून आलेलं आहे आता निवडून आल्यानंतर पाच वर्षांनी बघू आता लक्षवेधी भवनाबाबत भास्कर जाधव यांनी जो विधानसभेच्या पटलावरती आरोप केला आहे की पैसे देऊन हे सगळं चालू आहे याच्यापेक्षा गंभीर आरोप महाराष्ट्राच्या इतिहासात झालेलाच नाही आणि तो आता रेकॉर्ड वर आहे तो रेकॉर्ड वर ना काढला असता ते मी बोललो नसतो पण हा रेकॉर्ड वर आहे आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार आपापसात भांडतायत कि सांगा किती पैसे द्यावे लागतील मला वाटत हा या पवित्र मंदिराचा अपमान आहे हे मंदिर पवित्र आहे हे लोकशाहीचं मंदिर आहे त्या मंदिरात जर लेनदेन होऊन लक्षवेधी लागणार असतील असा आरोप जर सत्ताधाऱ्यानंतर ते करण्यात येत असेल तर न बोललेलं बनव मग तेच सांगतो ना की तुम्ही एखाद्याला टार्गेट करून तुम्ही त्याला बोलूच देणार नाही असं कसं चालेल असं आहे की काल सुद्धा आम्ही बोललो नाही पण पत्रकार चर्चा करतात पत्रकार एकमेकांशी बोलतात पत्रकार पुन्हा आम्हाला फोन करतात आता आम्ही का काही कॉन्ट्रोवर्सी मध्ये पत्रकारांना फोन केले तर तुम्ही ते रेकॉर्ड वर घेऊन जर सांगितलं की पत्रकारांशी हे बोलले चुकीच आम्ही सगळ्या पत्रकारांशी बोलतो पत्रकार आमच्याशी बोलतात हे बोलता, जे भीती दाखवण्याचं काम आहे हे लोकशाहीला मारक आहे बघा असं आहे की एक लक्षात घ्या एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बीजेपी फक्त दोन वर होती ती सत्तेत आहे हीच या लोकशाहीची ताकद